मित्रो नमस्कार. वाचनाचे फायदे सांगणारे ही माझी यूट्यूब मालिका. यामध्ये वाचनाचे सुमारे दोन डझन फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील पहिला फायदा आहे शब्द सामर्थ्याबद्दलचा. त्याला vocabulary पण म्हणतात, wordpower पण म्हणतात. मित्रो, दैनंदिन संवाद असेल, अकॅडमिक रायटिंग असेल, करिअर म्हणून केले जाणारं लेखन असेल, टीचिंग किंवा वकिली व्यवसाय असेल, या सगळ्यांमध्ये शब्द सामर्थ्याचा फायदा होत असतो. या ॲक्टिव्हिटी करण्यामध्ये एक जो प्रभावीपणा येतो तो खरं तर शब्द सामर्थ्यामुळे येतो. असं असेल तर आपल्याकडे खरं तर पुरेसे शब्द असले पाहिजे. आता हे पुरेसे शब्द सामर्थ्य कशाला म्हणायचं? खरं तर अशी काही फुटपट्टी आहे का, असं काही मेजरमेंट आहे का, असं काही युनिट आहे का की जे ठरवेल की एवढे शब्द व्यक्तीच्या मेंदूमध्ये असले की ते पुरेसे आहेत? नाही आहे मित्र, असं खरं तर फार कॉन्क्रीट असं उत्तर नाही आहे. पण अनेक प्रकारच्या संशोधकांनी अशा पद्धतीचं संशोधन केलेलं आहे आणि त्याच्यामधून त्यांनी असं सुचवलेलं आहे की साधारणपणे तीन ते पाच हजार शब्द जर आपल्याकडे असतील तर ते पुरेसे शब्द आहेत असं म्हटलं जातं. आता तुम्हाला विचार करावा लागेल, खरं तर आपल्याकडे किती शब्द आहेत? अर्थातच नुसते शब्द पुरेसे असणं हे शब्दांचा वापर योग्य करण्यासाठी पुरेसं ठरत नाही. तर खूप सारे शब्द असण्याबरोबरच ते शब्द वापरण्यातील सहजता, त्यातला प्रवाहीपणा, व्याकरणात्मक अचूकता, म्हणजे तुम्ही वाक्यामध्ये त्याच शब्दाचं कोणतं रूप वापरता, नाऊन वापरता, वर्ब वापरता, ॲडजेक्टिव्ह वापरता, ॲडवर्ब वापरता, हे खरं तर त्याच्यानुसार त्या वाक्याचा प्रभाव हा खरं तर बदलतो. मगाशी मी म्हणालो तसं खरं तर तुमच्याकडे किती शब्द आहेत याचा तुम्हाला विचार करावा लागेल. त्याचं कारण असं आहे की कमी शब्द आपल्याकडे असण्याचे तोटे आहेत आणि अर्थातच खूप सारे शब्द असण्याचे फायदे आहेत. मग काय फायदे आहेत त्यातले? अगदी सुरुवात आपल्या दैनंदिन जीवनापासून करूया.
आपण दररोज उठल्यापासून झोपेपर्यंत खरं तर बोलत असतो, संवाद साधत असतो, कम्युनिकेशन सुरूच असतं. बरंचसं तोंडी असतं, काही लेखी पण असतं. आता मुद्दा असा आहे की हे जे इन्फॉर्मल कम्युनिकेशन आहे ते कोणामध्ये होतं? आपल्या कुटुंबामध्ये होतं. आई वडील, भाऊ बहीण यांच्याशी आपण बोलतोच बोलतो खरं, आणि मित्रांबरोबर. या दोन्हीही ठिकाणचं आपलं संभाषण प्रभावी होण्यासाठी मित्रो आपल्याकडे खूप चांगला शब्दसंग्रह असणं गरजेचं आहे. मगच आपल्या भावना, आपला विचार आपण योग्य शब्दांमध्ये योग्य त्या प्रतिसादकाकडे पोहोचवू शकतो. मगच असं म्हणतात ते कम्युनिकेशन सक्सेसफुल झालं. म्हणजे म्हणणाऱ्याला काय म्हणायचं आहे हे योग्य शब्दात मांडता येणं आणि ऐकणाऱ्याला ते समजण्यासाठी त्या शब्दांचे अर्थ माहीत असणं हे यशस्वी संभाषणासाठी आवश्यक असलेले घटक आहे. याच्यानंतर आपल्याला आणखीन कुठे उपयोग होऊ शकतो शब्द सामर्थ्याचा, तो म्हणजे अकॅडमिक संभाषणामध्ये. आता हे अकॅडमिकमध्ये कुठं कुठं असतं? अगदी शालेय विद्यार्थ्यांपासून ते संशोधकांपर्यंत. उदाहरणार्थ अनेक परीक्षा आता तोंडी पद्धतीने घेतल्या जातात, ज्याला ओरल एक्झामिनेशन म्हणतात. मित्र, तुम्हाला आठवत असेल की तोंडी परीक्षा देत असताना बऱ्याच वेळा असं झालं की तुम्हाला विषय जो मांडायचा आहे तो नीट कळलेला आहे, पण तुमच्याकडे ते व्यक्त करण्यासाठी, ते एक्सप्रेस करण्यासाठी, ते उत्तर सांगण्यासाठी योग्य ते शब्द नाही आहेत, म्हणून तुम्ही अडखळला असाल. मला असं वाटतं तिथे शब्द सामर्थ्याचं महत्त्व आहे. पण एवढंच नाही तर पुढे आता मास्टर्स डिग्रीला किंवा अनेक ठिकाणी खरं तर प्रोजेक्ट बेस्ड टीचिंग लर्निंग आलेलं आहे आणि त्या प्रोजेक्टचा वायवा असतो, तुम्हाला प्रश्नोत्तरं तिथे द्यावी लागतात. शिवाय अनेक ठिकाणी इंटरव्ह्यूच्या आधी ग्रुप डिस्कशन्सचा प्रोग्राम ऑर्गनाईज केला जातो, जिथे पाच, सहा, सात, आठ, दहा विद्यार्थी एकत्र शक्यतो सर्क्युलर पद्धतीने बसवलेले असतात आणि त्यांना एक टॉपिक दिलेला असतो आणि प्रत्येक पार्टिसिपंट्सला आपल्याला दिलेल्या टॉपिकबद्दल बोलायचं असतं. आणि खरं तर एम्प्लॉयरला हे शोधायचं असतं किंवा ॲडमिशन देणाऱ्यांना हे शोधायचं असतं की यातल्या कुठल्या विद्यार्थ्याकडे चांगलं communication skill, who can put forth his point of view effectively. आणि त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला शब्द सामर्थ्यच उपयोगाला येतं मित्र.
अनेक प्रकारच्या खरं तर वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जातात. एलोकेशन कॉम्पिटिशन ज्याला म्हणता येईल, ही खरं तर शाळा महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर घेतल्या जातात. कधी कधी खरं तर तुम्हाला ऐन वेळेस विषय दिला जातो, कधी कधी आधीच विषय दिलेला असतो आणि त्या विषयावर तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं असतं. मला असं वाटतं इथे सुद्धा ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे, ज्या ज्या प्रेझेंटरकडे खूप सारं शब्दभांडार असतं त्यांचं वक्तृत्व हे निश्चितच प्रभावी होतं. अकॅडमिक रायटिंगसाठी मित्रो शब्दसामर्थ्य खूप उपयोगी येतं. आता हे अकॅडमिक रायटिंग काय असेल, समजा तुम्ही शिक्षक असाल तर कदाचित तुम्ही टेक्स्टबुक्स लिहाल, तुम्ही रेफरन्स बुक्स पण लिहाल. अशा प्रकारच्या ग्रंथलेखनासाठी शब्दसामर्थ्याचा निश्चितच उपयोग होतो. अगदी पुढे जाऊन तुम्ही जर संशोधक असाल, शिक्षक आणि संशोधक असाल, तर तुम्ही जेव्हा रिसर्च पेपर लिहिण्याचा प्रयत्न करता तिथेसुद्धा तुमचा रिसर्च पेपर हा ॲक्सेप्टेबल होण्यासाठी, तो प्रभावी होण्यासाठी तुमच्याकडे जर खूप चांगलं शब्द सामर्थ्य असेल, अर्थात नॉलेज आवश्यकच आहे, पण असलेलं नॉलेज एक्सप्रेस करण्याचं माध्यम भाषा आहे आणि भाषेचा मूलभूत घटक हा शब्द आहे आणि म्हणून तिथे शब्द सामर्थ्याचा उपयोग होतो. याच्याशिवाय खरं तर ललित लेखन, आता ललित लेखनाकडे खरं तर अलीकडच्या काळामध्ये अगदी करिअर म्हणूनही बघितलं जातं आहे. आपल्याला माहिती आहे चेतन चेतन भगत असतील, अमिश असतील, हे लोक आता पूर्ण वेळ लेखनाचं काम करतायत. मग कथा, कादंबऱ्या, नाटक असेल, काव्य असेल, हे लिहिण्यासाठी लेखकाकडे खरं तर खूप मोठं शब्द भांडार असावं लागतं आणि मग त्या शब्दाचं योग्य ते रूप वापरण्याची पण क्षमता तुमच्याकडे असावी लागते. मूलभूत शब्दभांडार. अगदी समजा लेखन तुम्हाला चरित्राचं करायचं असेल, हो, इतरांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जे लिहिलं जातं ते चरित्र असतं, तुमच्या स्वतःबद्दल लिहिलं जातं ते आत्मचरित्र असतं. चरित्र लेखन हा सुद्धा एक स्वतंत्र करिअर आहे. तुम्हाला कदाचित माहिती असेल की वॉल्टर आयझॅक्सन ज्यांनी स्टीव्ह जॉबचं चरित्र लिहिलं, मित्रो या लोकांकडे काय आहे खरं तर त्यांना ज्याचं चरित्र आहे ती व्यक्ती सगळं मटेरियल पुरवते, म्हणजे ते प्रसंग असतील, त्या भावना असतील आणि ते शब्दात व्यक्त करण्याचं, प्रभावी चरित्र लेखन करण्याचं काम हे खरं तर अशाच व्यक्ती करू शकतात ज्यांच्याकडे प्रचंड मोठं शब्द भांडार आहे.
आणि अर्थातच अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की टेलिव्हिजनचं जे माध्यम आहे ते खूप प्रभावी होत चाललेलं आहे, की पॉप्युलर होत चाललेलं आहे आणि अनेक सिरियल्स त्याच्यामध्ये चाललेले असतात. या सिरियल्सचं लेखन करणारे जे लेखक असतात मित्र, त्यांच्याकडे खूप मोठं शब्दभांडार असतंच असतं, असायलाच लागतं. म्हणजे तुमच्याकडे शब्दभांडार असेल तर कदाचित तुम्ही या मालिकांचं लेखन करू शकाल, त्यांच्यासाठी गीतं लिहू शकाल, writing songs for movies, for the serials. हो, हे सुद्धा करिअर आहे मित्र आजकालच्या काळामध्ये. आपल्याला चला हवा येऊ द्यामधले अरविंद जगताप आठवत असतील, त्यांची जी पत्र होती किती प्रभावी होती, किती मनाला एकदम ज्याला काय म्हणता येईल की टच करणारी होती. ते खरं तर त्यांच्याकडे असलेल्या शब्द सामर्थ्याचा परिपाक होता मित्र. आणि शिवाय अर्थातच तुम्हाला वार्ताहर व्हायचं असेल, जर्नलिझमच्या क्षेत्रात काम करायचं असेल तर तिथे सुद्धा शब्द सामर्थ्याचाच उपयोग होतो. खूप चांगलं शब्द सामर्थ्य एकाहून अधिक भाषेतलं जर तुमच्याकडे असेल तर आजकालच्या काळात भाषांतरकार, अनुवादक ज्याला म्हणता येईल, ट्रान्सलेटर म्हणता येईल, ही एक जॉब ऑपॉर्च्युनिटी मित्र. अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये खरं तर विविध भाषातल्या भाषांतरकारांची गरज असते मला असं. आणि खरं तर किती मोठ्या प्रमाणावर आजकाल पुस्तकं भाषांतरित होत आहेत, तिथेही तुम्हाला सांगतो पुन्हा शब्दसामर्थ्याचाच एक इफेक्ट आपल्याला जाणवतो. शिवाय तुम्हाला सांगतो की टीचिंगसारखं जर करिअर तुम्हाला करायचं असेल, त्याच्यामध्ये काम करायचं असेल, वकिली व्यवसायात जायचं असेल, हे दोन व्यवसाय असे आहेत मित्र, ते बोलण्यावर चालतात. म्हणजे विषयाचं नॉलेज असावंच लागतं, पण जो विषय तुम्हाला मांडायचा आहे, म्हणजे तो वर्गात मांडायचा असेल किंवा कोर्टात मांडायचा असेल, दोन्ही ठिकाणी तुमचा विचार प्रभावीपणे मांडण्यासाठी तुमच्याकडे खूप चांगलं शब्द सामर्थ्य असावं लागतं. चपखल शब्द तुम्हाला वापरता आले पाहिजेत तो तो विचार व्यक्त करण्यासाठी. लाईव्ह अँकरिंग असेल तिथेही खरं तर आपल्याला माहिती आहे की काही अँकर्स खरं तर तो सगळं स्टेज गाजवतात, बरोबर शब्द वापरतात. रेडिओ जॉकीसारखं करिअर असेल तिथेही पुन्हा तोच भाग आहे की तुम्ही किती चांगले शब्द वापरू शकता. तुम्हाला खरं तर इंटरव्ह्यूअर व्हायचं असेल, मुलाखतकार व्हायचं असेल, तिथेही तुमच्याकडे शब्द भांडार असावं लागतं. मगाशी मी म्हणालो तसं जर तुम्हाला टेलिव्हिजन जर्नलिस्ट व्हायचं असेल, बातमीदार व्हायचं असेल किंवा इतर प्रकारचं जर्नलिझम जे लेखी आहे वर्तमानपत्राच्या स्वरूपात, तिथेही तुम्हाला शब्द सामर्थ्याचा, जिथे जिथे लेखनाचा आणि बोलण्याचा संबंध येतो. अशी जेवढी करिअर्स आहेत ती करिअर तुम्हाला जर मिळवायची असतील, त्याच्यामध्ये खरं तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर तुमच्याकडे शब्द सामर्थ्य असणं गरजेचं आहे. ओरॅटरी किंवा वक्तृत्व ज्याला म्हणता येईल, हो मित्र, जे नेते असतात म्हणजे राजकीय का असेना, ज्या राजकीय नेत्यांकडे खूप चांगलं शब्दसामर्थ्य असतं ते खरं तर लोकांना प्रभावित होईल करेल अशा पद्धतीची व्याख्यानं ते देऊ शकतात, भाषण करू शकतात. अगदी जनरल स्वरूपाचं सुद्धा. त्यातले कुमार विश्वासांचं उदाहरण मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तुम्ही अनेकांनी खरं तर कुमार विश्वासांना ऐकलं असेल. बघा त्यांची जी वाणी आहे, आपण त्याला वाणी म्हणतो खरं तर, लँग्वेज, भाषा, ती किती प्रभावी आहे की आपल्याला ऐकत राहावं असं वाटतं. त्याचा खरं तर जो आत्मा आहे त्या सगळ्या वक्तृत्वाचा, तो विषयाचं ज्ञान तर आहेच आहे, पण तेवढ्याच तोलामोलाचं महत्त्वाचं काय आहे तर ते म्हणजे त्या शब्दांवरचं प्रभुत्व. मित्रो, खरं तर शब्दांचं महत्त्व आपल्या एकंदरीत व्यक्तिमत्व विकासामध्ये. हो, तुमचं तुमच्याकडे असलेलं शब्दभांडार किंवा तुमच्याकडे असलेली शब्दांची कमतरता काहीही असेल, त्याच्यातून तुमचं ते ते व्यक्तिमत्व दिसतंच दिसतं. म्हणजे शब्द भांडार हे तुमच्या व्यक्तिमत्वाचं एक इंडिकेटर आहे मित्रो. आणि हे खरं तर आजच कळलं का तुम्हाला आम्हाला? मुळीच नाही मित्रो. तीनशे वर्षापूर्वी सुमारे जगद्गुरू तुकाराम महाराजांनी एक अभंग लिहिलेला आहे. हो, तीनशे वर्षा ती जवळपास, खरं तर जास्तच. काय आहे अभंग? हा शब्दांबद्दलचा अभंग आहे मित्रो. तुकाराम महाराज असं म्हणतात, शब्दांचं महत्त्व सांगताना, शब्द भांडाराचं महत्त्व सांगताना की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. काय आमच्या घरी धन, काय संपत्ती, काय प्रॉपर्टी, काय आमच्याकडे रत्न काय आहेत आमच्याकडे, हिरे मानकं काय आहेत, ती आहेत शब्द. म्हणून ते म्हणतात आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्न करू. आम्ही प्रयत्नांनी त्यांचे काय करू शकतो, शस्त्र पण करू शकतो, वेपनायझेशन ज्याला म्हणता येईल. आणि म्हणून असं म्हणतात शब्द हे खरं तर शस्त्र पण आहेत, ते तलवारीसारखं काम करू शकतात खरं तर, तेवढंच भेदक शब्द असे पण असू शकतात. शब्दची अमुच्या जीवाचे जीवन, म्हणजे किती प्रिय असले पाहिजे तुम्हाला, किती आवड असली पाहिजे तुम्हाला शब्दांची, की अगदी आमचा जीव की प्राण आहेत शब्द. शब्द वाटू धन जनलोका. हां, इथे ते कम्युनिकेशनचा महत्त्व सांगतात की फक्त तुमच्याकडे असलेले शब्द तुमच्याकडेच ठेवू नका, ते लोकांपर्यंत पोचवा. म्हणजे बोलत राहा, संवाद साधत राहा, विचार देत राहा आणि त्याच्यातून पुन्हा तुमचं शब्द सामर्थ्य हे वाढणार आहे. म्हणून शब्द वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. कशाची पूजा करायची? शब्दांची. मी सगळी ती अभंग पुन्हा एकदा सलग म्हणणार आहे. म्हण तो म्हणजे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांची शस्त्रे यत्न करू, शब्दोची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. मित्रो, हे महत्व आहे शब्दांचं. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तर आहेच आहे. मग कसं वाढवायचं हे शब्द सामर्थ्य? कुठे मिळतात शब्द? ॲमेझॉनवरून आपल्याला एक दोन किलो शब्द मागवता येतील का? शब्दांचं एखादं इंजेक्शन घेता येईल का? नाही मित्र. आपल्या मेंदूचं तळं शब्दांनी फक्त दोनच मार्गांनी भरता येतं. एक म्हणजे ऐकणं, श्रवण, आणि दुसरं म्हणजे वाचन. हो, वाचनातून तुम्हाला तुमचं शब्द भांडार प्रचंड प्रमाणात विकसित करता येतं. मग काय वाचायला पाहिजे? हो, तुम्ही विद्यार्थी असाल तर नॅचरली तुमची क्रमिक पुस्तकं तुम्ही वाचणारच आहात, पण त्याच्या पलीकडचं वाचा. शब्द सामर्थ्य विस्तारायचं असेल तर तुम्हाला कथा, कादंबऱ्या, नाटक, काव्य, गोष्टीची पुस्तकं ही वाचावीच लागणार आहेत. चरित्र आणि आत्मचरित्र वाचावे लागणार, प्रवास वर्णन वाचावे लागणार आहे. वैचारिक ग्रंथ ज्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात नवीन शब्द असतात. शिवाय मित्र तुम्हाला सांगतो, वर्तमानपत्र आणि मासिक यांच्यामध्येही अधिकाधिक नवनवीन शब्द असतात. म्हणजे तुमच्या असलेल्या शब्दभांडारामध्ये नवीन शब्दांची भर घालायची असेल तर तुम्हाला वर्तमानपत्र आणि नियतकालिकही वाचावे लागणार आहेत. सामान्यपणे असं अनुभवाला आलं की तुम्ही जर दररोज एक तास वर सांगितलेल्या, आधी सांगितलेल्या पुस्तकांच्या वाचन साहित्याच्या प्रकारांचं वाचन केलं तर एक वर्षामध्ये तुमचा शब्दसंग्रह हा तीन हजार ते पाच हजारापर्यंतचा होऊ शकतो, की जो पुरेसा समजला जातो. अर्थातच वाचनामुळे काय होणार आहे तर तुमची ॲक्टिव्ह vocabulary वाढणार आहे. ॲक्टिव्ह म्हणजे जे तुम्ही वापरताय ते शब्द ते वाढणार आहे. याच्यासोबत तुम्ही आणखीन एक करावं ते म्हणजे वीस मिनिटाचं लेखन करा. आता लेखन करायचं म्हणजे काय लिहायचं? जर्नल लिहा. हल्ली जर्नलिंग खरं तर हे तुमच्या व्यक्तिमत्व विकासाचं एक महत्त्वाचं माध्यम समजलं जातं. आज तुमच्या जीवनामध्ये काय घडलं, तुम्ही काय पाहिलं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं, हे लिहून काढणं म्हणजे जर्नलिंग. हे तुम्ही लिहा. म्हणजे वाचनाबरोबर लिखाणामुळे लिखाणामुळे काय होईल तर तुम्ही जे शब्द वाचलेले आहेत ते उपयोगात आणले जातील, ते वापरले जातील. आणि मग वाचन आणि लेखनामुळे तुमची पॅसिव्ह vocabulary पण वाढेल. पॅसिव्ह vocabulary काय, तर तुम्हाला रीडिंग बिटवीन the line, तुम्हाला जो ज्या शब्दाचा अर्थ आत्ता माहीत नाही पण त्या वाक्याच्या संदर्भात तो बरोबर लागणं, याला म्हणतात पॅसिव्ह vocabulary. त्याच्यासाठी तुम्ही वाचन आणि लेखन दोन्ही करा. आणि खरं तर पॅसिव्ह व्होकॅब्युलरीमध्ये हे पण अभिप्रेत की शब्दांचा वाक्यात योग्य तो उपयोग करणं, हे तुम्हाला लिहिण्यामुळे समजेल. याच्यामुळे वाचन आणि लेखनामुळे अर्थातच तुमचे दैनंदिन संभाषण, संवाद फ्लुएंट होईल. खरं तर संवादामध्ये फ्लुएन्सी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला असं अस्खलितपणे बोलता यायला पाहिजे, त्याच्यासाठी तुमच्याकडे शब्द सामर्थ्य असलं पाहिजे. आणि या सर्वांचा परिणाम काय होईल तर तुमचा बोलण्यामधला, संवादामधला, संभाषणामधला आत्मविश्वास वाढेल. चला तर मित्र, मग शब्द श्रीमंत होण्याचा आजच निर्धार करूया. आजपासून एक तास वाचायला सुरुवात करूया आणि वाचनातून शब्दसामर्थ्य प्राप्त करण्यासाठी आणि शब्दसामर्थ्याद्वारे भाषा संपन्न होण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.